श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा या लवकरात लवकर पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मार्गशीर्ष महिन्यामधील पाचवा गुरुवार हा अकरा तारखेला आलेला आहे. तर त्या दिवशी पहा अमावस्या आलेली आहे. तर आपल्याला या दिवशी काही उपाय करायचा आहे, म्हणजे आपल्याला धन्यांचा एक उपाय करायचा आहे. तर पहा लक्ष्मी प्राप्तीसाठी आपल्याला मुठभर धन्यांचा एक उपाय करायचा आहे. तर ते धणे आपण कुठे ठेवायचे, त्या धन्यांचं नेमकी काय करायचं आहे, तर ही संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि जे कोणी चॅनलवरती नवीन असाल तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, कारण जे येणारे नवनवीन व्हिडिओ आहेत तर ते तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. तर मार्गशीर्ष महिना हा खूप पवित्र असा महिना आहे आणि देवी लक्ष्मीला हा महिना समर्पित आहे. तर पाचव्या गुरुवारी अमावस्या आलेली आहे आणि आपण पहा दिवाळीमध्ये देखील अमावस्येच्या दिवशी आपण लक्ष्मीपूजन करत असतो. लक्ष्मी प्राप्तीसाठी आपण खूप साऱ्या सेवा उपाय करत असतो. जे धणे असतात तर त्याचा संबंध हा देवी लक्ष्मीशी निगडीत असतो. धण्यांमध्ये माता लक्ष्मीचे दिव्य वास असतो. आपण दिवाळीमध्ये देखील धनतेरसच्या दिवशी पूजेच्या वेळेस आपण धन्यांचा उपाय देखील करत असतो. लक्ष्मी प्राप्तीसाठी आपण उपाय करत असतो. शास्त्रामध्ये असं सांगितलेलं आहे की तुमच्या जीवनात धन येते पण टिकत नाही, फालतू खर्च होतो, पैसा जवळ स्थिर राहत नाही. तर याचं कारण म्हणजे तुमचा शुक्रग्रह हा कमजोर आहे. ज्या व्यक्तीचा शुक्रग्रह कमजोर असतो त्याचा जवळ धन टिकत नाही, म्हणजे पैसा अडका त्याच्याजवळ टिकत नाही. पैसा येतो परंतु तो टिकत नाही. पैशाला चारही बाजूनी फाटे फुटलेले असतात. शुक्र ग्रह आहे तो धनवैभवाचा ग्रह आहे आणि या ग्रहाचा नियंत्रण फक्त माता लक्ष्मीच्याच जवळ आहे आणि जे धणे आहेत ते ग्रहकारक आहेत. म्हणून आपण हा उपाय गुरुवारी करणार आहोत, कारण मार्गशीर्ष महिन्यातील पाचवा गुरुवार आलेला आहे आणि या गुरुवारी आपल्याला हा उपाय करायचा. गुरुवार हा दिवस माता लक्ष्मीच्या पूजेसाठी अतिशय उत्तम मानला आहे. तर धणे जे आहेत तर ते माता लक्ष्मीला आकर्षित करून घेतात. तर देवी लक्ष्मीच्या आशीर्वादाने आणि सुख समृद्धीसाठी बहुतेक महिला स्त्रिया मार्गशीर्ष गुरुवार उपवास करतात. या दिवशी स्त्रिया मनोभावे आणि विधिपूर्वक देवी लक्ष्मीची पूजा करतात. महालक्ष्मीला संपत्ती आणि ऐश्वर्याची देवी मानली जाते. जेव्हा देवी लक्ष्मी भक्तांवर प्रसन्न होते तेव्हा ती त्याचे जीवन सुख आणि समृद्धीने भरते. मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी या व्रताची सांगता केली जाते. दिवशी देवी महालक्ष्मीची पूजा करण्याची आणि तिच्यासाठी व्रत ठेवण्याची विशेष अशी परंपरा आहे. मार्गशीर्ष महिन्याचे शुभ फळ प्राप्त करण्यासाठी दर गुरुवारी लक्ष्मीची पूजा करण्याची परंपरा आहे. या महिन्यात भगवान विष्णूंच्या पूजेचे जेवढे महत्त्व आहे तेवढेच महत्त्व त्यांच्या प्रिय देवी लक्ष्मीच्या पूजेचे आहे.
मानले जाते की जो कोणी मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी देवी लक्ष्मीचे व्रत करतो, देवी लक्ष्मीच्या आशीर्वादाचा वर्षाव त्याच्या आयुष्यात होतो. देवी लक्ष्मीच्या आशीर्वादाने त्याच्या घरातील संपत्तीचे भांडार भरलेले असते. या दिवशी उपाय केले तर त्याचा जास्तीत जास्त लाभ हा होत असतो. देवी महालक्ष्मीचा अखंड आशीर्वाद त्या भक्तावर सदैव राहतो. अमावस्या ही लक्ष्मीच्या आगमनाचा दिवस आहे. तर हा उपाय करण्यासाठी तुम्ही महालक्ष्मीची पूजा मान्य वगैरे जशी करता त्याप्रमाणे केलेली असेल तर मग तेव्हा तुम्ही हा उपाय करू शकता. किंवा तुम्ही मागच्या गुरुवारी म्हणजे चौथ्या गुरुवारी ज्या महिलांनी उद्यापन केलेलं असेल आणि त्यांना हा उपाय करायचा असेल तर मग त्यांनी काय करायचं आहे की आपल्या देवघरासमोर बसायचं आहे आणि तुमच्या देवघरामध्ये जर माता लक्ष्मीचा फोटो किंवा मूर्ती असेल किंवा टाक असेल तर तिथे बसून देखील तुम्ही हा उपाय करायचा आहे. मग तुम्हाला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे, त्याच्यामध्ये लाल कलाव्याची वात ही लावायची आहे, अगरबत्ती, फूल, फुले, धूप वगैरे दाखवायचं आहे आणि मग तुम्ही हा उपाय करू शकता. किंवा जर तुम्ही महालक्ष्मीची पूजा मांडणी केलेली असेल तर तिथे बसून देखील तुम्ही हा उपाय करायचा आहे. आणि ज्यांचं जर उद्यापन झालेलं असेल तर त्यांनी मात्र देवघरासमोर बसून हा उपाय करायचा आहे. तर पहा, आपण जेव्हा तिथे बसतो तर मग तेव्हा काय करायचे की ते धणे आपण मुठभर धणे आणलेले आहेत तर ते एका प्लेटमध्ये घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर पहा, जे धणे आहेत तर ते आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचे आहेत आणि मग श्री सुक्तमचा पाठ करायचा आहे किंवा तुम्ही मोबाईलवरती लावून द्यायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला ओम महालक्ष्मी नमः या महामंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. आणि त्याच्यानंतर जे धणे तुम्ही उजव्या हातामध्ये घेतलेले आहेत तर ते तुम्ही जी पूजा मांडणी केलेली आहे महालक्ष्मीची तर तिथे तुम्हाला तीन वेळा ते असे फिरवायचे आहेत, म्हणजे तीन वेळा ओवाळायचं आहे. किंवा जर तुमची पूजा मांडणी नसेल तर मग तुम्ही तुमच्या देवघरासमोर जर हा उपाय करत असाल तर मग तुम्हाला तिथे देखील तीन वेळा ते धणे ओवाळायचे आहेत. म्हणजे महालक्ष्मीची मूर्ती असेल तर त्या मूर्तीवरून तुम्हाला तीन वेळा ते धणे ओवाळायचे आहेत. आणि मग आपल्या मनात जी काही इच्छा आहे तर ती आपल्याला महालक्ष्मीसमोर बसून आपल्याला बोलायचं आहे. तर हा उपाय आपण लक्ष्मी प्राप्तीसाठी करत असतो. तर घरामधील जी व्यक्ती कमवणारी आहे, म्हणजे तुमचे पती असू द्या किंवा तुमचा मुलगा असू द्या, जी कोणी कमवणारी व्यक्ती आहे त्यांच्या प्रगतीमध्ये कोणतेही अडथळे निर्माण होऊ नयेत, त्याच्या मार्गातील सर्व अडथळे दूर व्हावेत, लक्ष्मी प्राप्तीचे मार्गे खुले व्हावेत, यासाठी आपल्याला त्यांच्यावरून देखील हे धणे आहेत ते तीन वेळा उतरून घ्यायचे आहेत. तर त्याच्यासाठी आपल्याला जे आपण धणे अभिमंत्रित केलेले आहेत तर ते धणे थोडेसे धणे घ्यायचे आहेत. त्याच्यामध्ये आपल्याला दोन लवंगा टाकायच्या आहेत.
साबूत लवंग टाकायचे आहे. म्हणजे लवंगा अशा तुटलेल्या फुटलेल्या घ्यायच्या नाहीत, खंडित लवंगा घ्यायच्या नाहीत, तर चांगल्या लवंगा घ्यायच्या आहेत. म्हणजे आपल्याला दोन लवंग लागणार आहेत आणि त्याच्यानंतर आपल्याला कापूर लागणार आहे, म्हणजे भीमसेन कापूर असतो तर तोच तुम्हाला घ्यायचा आहे. तर पहा, लवंग ह्या लक्ष्मीला आकर्षित करून घेतात आणि भीमसेन कापूर आहे तर तो सर्व घरातील निगेटिव्हिटी आहे ती दूर करतो. तर ह्या तीन वस्तू आहेत तर त्या आपल्याला एखाद्या मातीच्या भांड्यामध्ये किंवा दिवा असेल तर त्या दिव्यामध्ये ह्या तीन वस्तू आपल्याला टाकायच्या आहेत आणि त्या मग प्रज्वलित करायच्या आहेत. त्याच्यानंतर त्याचा जो धूर निघेल तर मग तो दिवा आहे तो आपल्याला काय करायचा आहे की जेवढे तुमचे रूम असतील, फक्त टॉयलेट बाथरूम सोडून तुम्हाला संपूर्ण घरामध्ये तो धूर आहे तो फिरवायचा आहे. हे फिरवत असताना मग म्हणायचं आहे की घराची भरभराटी होऊ दे, घराची प्रगती होऊ दे, त्याचप्रमाणे घरातील जी काही नकारात्मकता आहे ती बाहेर जाऊ दे, घरातील रोग आजारपण हे देखील दूर होऊ दे. तर असा हा प्रभावी असा उपाय आहे. तर पहा, जे उरलेले धणे आहेत तर मग आपण काय करायचं आहे की दुसऱ्या दिवशी आपली पूजा झाल्यानंतर मग दुसऱ्या दिवशी जे धणे आहेत तर त्यातील थोडे धणे घ्यायचे आहेत आणि एक लाल कापड घ्यायचं आहे आणि ते थोडे धणे त्याच्यामध्ये आपण एखादा चांदीचा शिक्का असेल तुमच्याकडे तर तो घ्या, नाहीतर एक रुपयाचं नाणं घ्यायचं आहे आणि मग ते धण्याची अशी पोटली बनवायची आहे आणि ती पोटली तुम्हाला तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. त्याच्यानंतर दुसरा एक तुम्ही लाल कापड घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये धणे ठेवायचे आहेत आणि त्याची देखील अशी एक पोटली बनवायची आहे आणि ती पोटली तुम्हाला तुमच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या जवळ म्हणजे वरती लावायची आहे. आणि त्याच्यानंतर जे थोडे धने शिल्लक राहिलेले आहेत तर ते तुम्ही महालक्ष्मीच्या पुढे किंवा तुमचा देवघर असेल तर देवघरामध्ये तुम्ही ते थोडे धणे आहेत तर ते देखील तुम्ही लाल कापडामध्ये बांधून तिथे ठेवायचे आहेत किंवा एखादी डबी घ्यायची आहे आणि त्या डबीमध्ये देखील तुम्ही ते धणे आहेत तर ते आपल्या देवघरामध्ये ठेवायचे आहेत. तर हा उपाय तुम्ही दिवाळीमध्ये देखील केलेला असेल तर मग तुम्हाला काय करायचं आहे की तुमच्या तिजोरीमध्ये जे धण्यांची पोटली आहे ती तुम्ही आणून तुमच्या पूजेची मांडणी आहे, मा म्हणजे गुरुवारची पूजेची मांडणी आहे तिथे देखील तुम्ही ठेव ठेवायची आहे आणि मग ते अभिमंत्रित झालेले धणे पुन्हा तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायचे आहे. कारण गुरुवारी आपण महालक्ष्मीची पोथी वाचतो, महालक्ष्मी अष्टक, यामुळे ते जे धणे आहेत ते अभिमंत्रित होऊन जातात आणि मग ते पुन्हा आपण आपल्या तिजोरीमध्ये ठेवायचे आहेत. त्यामुळे काय होईल की जी धनहानी होत असते तर ती धनहानी होणार नाही आणि पैसा आपल्याकडे येत असतो परंतु तो टिकत नाही, तर तो पैसा देखील टिकून राहील. त्यामुळे तुमचा शुक्र ग्रह आहे तर तो देखील मजबूत होईल. तुमच्या जीवनात जे काही धनासंदर्भात प्रश्न होते तर ते दूर होतील आणि पैसा तुमच्याकडे आकर्षित होईल.
कारण हे धणे आहेत तर हे धणे महालक्ष्मीला आकर्षित करत असतात आणि महालक्ष्मीला खूप प्रिय आहेत, त्यामुळे धन्यांचा हा उपाय आहे तर तो तुम्ही आवर्जून करा, कारण यामुळे तुमच्याकडे पैसा हा नेहमी येत राहील आणि आलेला पैसा हा टिकत राहील. परंतु हे जे उपाय आहेत तर याच्या जोडीला आपण कष्ट तर करायलाच हवेत, कारण कष्टाच्या जोडीला नशिबाची देखील साथ हवी असते. कारण हे जे उपाय आहेत तर हे प्रत्येक तिथीला प्रत्येक तिथीनुसारच उपाय हे आपल्याला करायचे आहेत आणि त्याचा लाभही आपल्याला तेवढ्याच पटीने मिळत असतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे लिहा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.